माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे की सोशल मीडियावरती इतर वेळेला आपण नाही लिहिलं तरी चालेल, पण जेव्हा मेजर घटना घडते, जेव्हा तुम्हाला एकी दाखवायची असते, जेव्हा तुमची गरज असते तेव्हा तुम्ही व्यक्त होणं गरजेचं असतं. तुम्ही कुठल्याही एका राजकारण्याबरोबर दिसला की तुम्ही तुम्ही विभागले जाता की हे ह्यांचे, हे त्यांचे, असं नाही आहे. लोकांना हे आत्ता कळायला लागलं की त्यांना असं वाटतं की अचानक उठून ही बोलायला लागली. नाही, माझं ट्विटरचं अकाउंट दोन हजार अकरापासून मी दोन हजार तेरा साली सुद्धा ताशेरे ओढलेले आहेत, मी सोळा साली सुद्धा ताशेरे ओढलेले आहेत. हे पटल्यानंतर म्हणतो हेही पटलं. बरं, माझी जर का वैयक्तिक त्या व्यक्तीशी ओळख असेल तर मला नाही पटलंय ते मी जाहीररित्या नाही सांगणार, मी तुम्हाला सांगेन मला नाही पटलं. पण जेव्हा महत्त्वाच्या घटना येतात, जेव्हा तुमचा प्रश्न येतो, जेव्हा राज्याचा प्रश्न येतो, जेव्हा भाषेचा प्रश्न येतो, तुमच्या अस्मितेचा, जगण्याचा प्रश्न येतो, तेव्हा मी माझं नागरिक म्हणून जे अधिकार आहेत ते पूर्णपणे बजावते. मला प्रश्न विचारण्याचे अधिकार आहेत. आणि काही प्रमाणात हे फक्त माझं वैयक्तिक मत आहे, पण की मला असं वाटतं की उठसूट सगळ्या गोष्टींसाठी आपण सोशल मीडियावरती, म्हणजे सोशल मीडियाला जी सगळ्यांनी डायरी करून ठेवलेली आहे तसं न करता, आणि स्पेसिफिकली काय आहे, तुमचं सोशल मीडियाशी रिलेटेड काम असेल तर तुम्ही कंटिन्युअसली सोशल मीडियावरती असणं हे मान्य, किंवा बाबा तुम्हाला फावला वेळच आहे, तुम्ही सोशल मीडियावरतीच आहात किंवा तुम्ही पेड ट्रोलर्स आहात म्हणून तुमचं ते कामच आहे की त्याच्यावरती लक्ष ठेवणं, की कोण काय बोलतंय मग त्याच्या अगेन्स्ट तुम्हाला बोलायचं वगैरे वगैरे, तर हे सगळंच ॲग्रीड. पण माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे की सोशल मीडियावरती इतर वेळेला आपण नाही लिहिलं तरी चालेल, पण जेव्हा मेजर घटना घडते, जेव्हा तुम्हाला एकी दाखवायची असते, जेव्हा तुमची गरज असते तेव्हा तुम्ही व्यक्त होणं गरजेचं असतं. हे माझं वैयक्तिक मत आहे जे मी करते, जे मला असं वाटतं की हो. आणि परत तुमच्या इंटरेस्टचाही भाग आहे. मला असं वाटतं की माझा इंटरेस्ट कुठल्या विषयांमध्ये आहे त्या विषयांवरती मी बोलू इच्छिते तर मी बोलते. माझा इंटरेस्ट जर का त्या विषयामध्ये नाही आहे तर मी नाही बोलत. म्हणजे याच्या आधीपर्यंत खूप वर्ष मी ट्विटरवरती लाईव्ह कॉमेंट्री करायचे क्रिकेटची, खूप वर्ष, की अरे हे झालं ते झालं वगैरे वगैरे. एका पॉईंटनंतर ते इतकं क्रिकेट कमर्शियलाइज झालं की माझा इंटरेस्ट त्याच्यातला निघून गेला. मग मी आता काहीच क्रिकेटवरती भाष्य करत नाही, काही बोलत नाही, काही नाही. याचा अर्थ मी घरी बसून क्रिकेट बघत नाही का, तर असं अजिबात होत नाही. मी क्रिकेट बघते, फक्त व्यक्त नाही होत. सो आता खूप बाबतीत मी व्यक्त होते आणि लोकांना हे आत्ता कळायला लागलं की त्यांना असं वाटतं की अचानक उठून ही बोलायला लागली. नाही, माझं ट्विटरचं अकाउंट दोन हजार अकरापासून मी दोन हजार तेरा साली सुद्धा ताशेरे ओढलेले आहेत, मी सोळा साली सुद्धा ताशेरे ओढलेले आहेत. मी या देशाची देशाची या राज्याची एक नागरिक आहे. मी माझं नागरिक म्हणून जे अधिकार आहेत ते पूर्णपणे बजावते. मला प्रश्न विचारण्याचे अधिकार आहेत.
त्याच्यावरती उत्तर द्यायचं नाही द्यायचं हा तुमचा प्रश्न आहे, पण मी प्रश्न विचारू शकते, ते अधिकार मला आहेत आणि म्हणूनच मी ते विचारते. कधी मी आणि ह्याच्यामध्ये काय आता आपल्याकडे काय झालंय की तुम्ही कुठल्याही एका राजकारण्याबरोबर दिसला की तुम्ही तुम्ही विभागले जाता की हे ह्यांचे, हे त्यांचे. असं नाहीये. आम्हाला मतं असू शकतात, आमच्या भूमिका असू शकतात, आम्हाला कोणाची एक भूमिका पटते, दुसऱ्याची दुसरी भूमिका पटते. आम्ही मतपेटीत काय करतो हा पुन्हा आमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण असं होऊ शकतं ना की मला आज हिचं पटलं, उद्या तुझं पटलं, तर आम्ही प्रत्येक वेळेला तेही करतोच की. हे पटल्यानंतर म्हणतो हेही पटलं. बरं, माझी जर का वैयक्तिक त्या व्यक्तीशी ओळख असेल तर मला नाही पटलंय ते मी जाहीररित्या नाही सांगणार, मी तुम्हाला सांगेन मला नाही पटलं. सो ह्या सगळ्याच गोष्टी I think खूप एकात एक आहेत. कलाकारांच्या बाबतीत हो, कलाकार, खेळाडू हे ह्यांचे चेहरे दिसतात, ह्यांना इन्फ्लुएन्सर्स म्हटलं जातं, म्हणून कदाचित त्यांच्याकडनं लोकांच्या अपेक्षा असतील. पण आनंददादा जसं म्हणतोय की पूर्वीच्या काळी हे खूप होतं की पूर्वीच्या काळाचे जे कलाकार होते ते ह्याच्यामध्ये आंदोलनात उतरायचे, ते घुसून काम करायचे, ते समाजकारण करायचे. आताचे लोक पण करत असतील ना, फक्त व्यक्त होत नसतील किंवा सांगत नसतील. हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न झाला. म्हणून मी म्हटलं की हा काही ह्याचा वैयक्तिक एक मुद्दा असेल, त्याची वैयक्तिक भूमिका असेल, माझी वैयक्तिक एक भूमिका असेल, याचा अर्थ आम्हाला कुठल्या गोष्टींविषयी वाटत नाही अशातला भाग नाही. वाटतही असेल, पण जेव्हा महत्त्वाच्या घटना येतात, जेव्हा तुमचा प्रश्न येतो, जेव्हा राज्याचा प्रश्न येतो, जेव्हा भाषेचा प्रश्न येतो, तुमच्या अस्मितेचा, जगण्याचा प्रश्न येतो, तेव्हा कुठेही मित्रांमध्ये, सोशल मीडियावरती, काय म्हणा तुमच्या फॅमिलीमध्ये, परिवारामध्ये तुम्ही हे बोललं पाहिजे, ज्याच्यातनं एक हेल्दी डिस्कशनसुद्धा होऊ शकतं आणि ज्याच्यातनं काही गोष्टीही बदलू शकतात. तर आपण ह्याचाही विचार करायला हवा असं मला वाटतं.
तेजस्विनी, आता तो सुद्धा की हेल्दी डिस्कशन तो आता म्हणजे ते जास्त महत्वाचं आहे याच्यात. म्हणजे
हां, म्हणजे प्रत्येकजण आपापल्या कुवतीनुसार, आपल्या बुद्धिमत्तेनुसार रिॲक्ट होतात सोशल मीडियावरती, जेवढ्या व्यक्ती तेवढ्या प्रकृती.
मी
तर ह्याचा, आणि मला असं हेही वाटतं की खूप कलाकारांना ना ऑलरेडी, कलाकार नाही लोक, नुसतं आपण कलाकारांनाही नको पडतो, खूप लोकांना आजच्या काळामध्ये प्रचंड मेंटल स्ट्रेस आहे, ते प्रचंड कॉम्पिटेटिव्ह वर्ल्डमध्ये जगतात. तर त्यांना ना एका पॉईंट नंतर होतं की मला नाही बोलायचं याच्याविषयी. हेही होत असेल की की मला नाही, मला हे डोक्याला शॉर्टच नकोय, माझ्या आयुष्यात खूप ऑलरेडी काहीतरी चालू आहे, मला हे अंगावरती ओढवून
किंवा कोणाला
मधले
किंवा
नाही घ्यायचंय.
मधली वाक्य अशी काही म्हणू नकोस, त्यातलं कुठेतरी जोडून हे ह्या विषय
कोणाला तरी मला खूप शिव्या द्यायच्या आहेत
नाही, तुम्ही करणार नाही ना.
निघाला, डोक्याला शॉर्ट नको असं Tejaswini Pandit म्हणाली, असं काही नाही. So be
नाही, किंवा कदाचित.
इतका राग आहे,
तर आता मला वाटतं ही जबाबदारी मीडियाची पण तेवढीच आहे जेवढी आमची आहे. कारण काय होतंय, जसं ते म्हणतात ना की अविश्वास वाटायला लागलाय की आपण व्यक्त झालो तर त्याचं काय करतील, म्हणजे भीती वाटते ना तुम्हाला सुद्धा, कलाकारांना भीती वाटू शकते, लोकांना जे पब्लिक फिगर्स, कलाकार नको आपण म्हणूयात, त्यांना भीती वाटू शकते की अरे मी असं बोललो तो खूप वेळेला होतंय, आपल्या आजूबाजूला होतंय की क्लिप्स मोठ्या मोठ्या असतात, त्या छोट्या करून वेगळ्या विकल्या जातात, त्या वेगळ्या दाखवल्या जातात, त्याची समज वेगवेगळे, आणि हे सगळं खराब करून टाकलंय.
भीती वाटते.
मग ह्याला जबाबदार कोण आहे? तर ह्याची जबाबदारी मीडियानी सुद्धा घेणं तेवढंच गरजेचं आहे. फक्त आम्ही जबाबदारी घेऊन करू काय? आमची जर का आमचं भाष्य जर का लोकांपर्यंत प्रॉपरली पोहोचवलंच गे जाणार नसेल तर आम्ही व्यक्त होऊन तरी आमची एनर्जी कशाला वाया घालू, असं सुद्धा वाटणं असू शकतं ना. म्हणजे मी माझ्या परीने माझ्या भूमिकेवरती स्पष्टच आहे, पण मी जेव्हा दुसरा अँगल बघते, तिसरा अँगल बघते, तेव्हा मला या सगळ्या गोष्टी जाणवतात की हो हेही असेल, हेही असेल, हो हे म्हणतात ते हेही असेल. तर हा खूप वैयक्तिक प्रश्न येतो असं मला वाटतं. पण आता आता खरं तर जबाबदारी धुरा तुमच्यावरती आहे.